हॅलो गाईज, तर श्रावण महिना चालू झालाय. रोज काहीतरी नवीन रेसिपी बनवायची इच्छा होते, म्हणजे व्हेजमध्ये काहीतरी खायची. तर आज एक अजून नवीन रेसिपी बघितली आहे, तर ती बनवायचा प्रयत्न करते मी. तर तुम्हाला दाखवते मी काय बनवते. चला, याच्यामध्ये ठेवलेत कॉर्न बॉईल करायला. तर ह्याची काहीतरी आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहे. आणि ती जी बनवणार आहे रेसिपी मी गॅस वगैरेवरती नाही, डायरेक्ट एअर फ्रायरमध्ये बनवणार आहे ह्याच्यामध्ये. सो रेसिपी स्टार्ट करूया आणि पुढचा व्हिडिओ मी स्टार्ट करते. आता कॉर्नला फक्त 5 ते 10 मिनिटं बॉईल करून घेऊया, मग ह्याला काढून घेऊया. हे बघा, कॉर्न आता आपले व्यवस्थित बॉईल झालेत. तर ह्याची आता पुढची रेसिपी स्टार्ट करूया. हे आता मी वेगळ्या म्हणजे टोपात काढून घेते. त्याच्यामध्ये चीज, चिली फ्लेक्स, थोडंसं अजून काय अजून टाकायचं असेल आपण ते सगळं टाकूया. मैदा आहे याच्यामध्ये, मैद्याचा मस्त एक चांगला डो बनवूया आणि त्याला लाटून ते स्टफ त्याच्यामध्ये भरूया आणि एअर फ्रायरमध्ये आपण त्याला काय बोलतात फ्राय करायला टाकूया. ऑइल फ्री, आज ऑइल फ्री खाणार आहे आपण. तर आता आपण मैद्याचा थोडा छोटासा डो बनवून घेऊया पफ बनवण्यासाठी. थोडंसं पीठ कमी पडलंय, थोडं अजून ॲड करते. हे डो झाल्यानंतर आपण छोटे छोटे पुरे कसे करतो त्या साईजमध्ये आपण त्याला छोटे छोटे पुरे करून घेऊया हे स्टफ भरायसाठी. आता डो आपला रेडी झालाय. 5-10 मिनिटं त्याला साईडला ठेवूया, थोडा नरम होऊ देऊया. चला, तोपर्यंत आपण बॅटर रेडी करून घेऊया. हे सगळं सामान लागणार आहे याच्यामध्ये. थोडा ओरेगॅनो, चिली फ्लेक्स आणि फ्लेवरसाठी फक्त टेस्ट येण्यासाठी थोडंसं चाट मसाला, टेस्ट पुरतं थोडंसं मीठ. आता ह्याला छानपैकी मस्त मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चीज पण ॲड करूया आपण. चीज आणलंय, चीज पूर्ण मेल्ट झालंय. थोडा वेळ माझ्याकडनं बाहेर राहायला गेलंय, फ्रीजमध्ये मी ठेवलं नाहीये. खूप जास्तच मेल्ट झालंय, ह्याला खिसता येणार नाहीये. आता कसं करू आणि काय करू काय कळत नाही. चला बघू आता पुढे काय होईल. मी डायरेक्ट टाकते, लास्ट ऑप्शन, छोटे छोटे पीस करून टाकते. होत तर नाहीये, खूप अवघड आहे, खिसायला पाहिजे होतं चीज. थोडं खिसून ट्राय करूया, होते का बघूया. जर झालं तर चांगलंच आहे. चिटकते सगळं ह्यालाच. <laughs> आता लास्ट ऑप्शन आहे, होत नाहीये तर डायरेक्ट ह्याला गॅसवर ठेवणार. ह्याच्याने ॲटलिस्ट आपलं काम तर होऊन जाईल. बघू होतंय की नाही मेल्ट व्यवस्थित.
पफसाठी थोडं कडकच चीज पाहिजे. हे असं होत नाहीये व्यवस्थित बॅटर. बघूया आता कसं होतंय. मी आता हे ऑप्शन घेतलंय लास्ट. कसं झालंय बघा. हे असं नाही पाहिजे ॲटलिस्ट ॲक्च्युली आपल्याला असं ड्राय पाहिजे होतं. हे थोडं आता सॉगी झालं. जसं तसं तर आपलं काम झालंय, पण तुम्ही असं करू नका. होईल तर असं कडक असतं ना आपला क्यूब पूर्ण, तेच यूज करा. असं मेल्ट झालेला पफचा बॅटर व्यवस्थित बनणार नाही. बघू आता ट्राय करून बघते मी कसं होतंय ते. जर व्यवस्थित झालं तर चांगलं आहे, तर देवावरती सोडायचं. तर आता ह्याचे छोटे छोटे आपण साईजचे पुरी बनवून घेऊया. अशा प्रकारे एक पुरी झाली लाटून. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफ भरूया. सगळं मेल्ट झालंय चीज ह्याच्यातच, सगळं मूड ऑफ. चला तरी पण आपण ट्राय करूया. हे बघा असं पॅक करायचंय. मी करंजी टाईप केलंय, तुम्ही स्क्वेअर पण करू शकता. मी गोल लाटले होते म्हणून मी असं पॅक केलंय, तुम्ही कसं पण करू शकता. अशा प्रकारे मी 5-6 बनवून घेतलेत. हे आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून बघूया कसे बनतात. ह्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा हे समोसाचा लोगो दिसतोय ना, हे आपण सिलेक्ट केलंय. याच्यामध्ये आता आपण फ्राय करूया. थोडंसं तेल लावूया ह्याला आधी, बस तेल. आता हे ठेवून घेऊया याच्यामध्ये. चारच बसते वाटतं, चार ठेवते. थोडंसं तेल लावावं लागेल वरती परत. आता हे आता स्टार्ट करूया. 180चं टेम्परेचर राहायला पाहिजे. ह्याला 5 मिनिटानंतर परत आपण ओपन करून बघूया कसं फ्राय झालंय की कसं झालंय ते बघायला. 5 मिनिटानंतर चेक करून तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते. चला 5 मिनिटं झाले. कसं आहे आतला वातावरण? आजचं वातावरण बाहेर चांगलं नाही, आतला बघूया कसं आहे, कसं दिसतंय जरा बघूया. हो, हे फुटून गेलं एक. थोडंसं अजून ठेवायला लागेल. एक 5 मिनिटं अजून ठेवायला लागतील. थोडासा हलकासा ब्राऊन झाला पाहिजे. हे बघा, हे जसं ब्राऊन झालंय ना, हे असं थोडंसं अजून ब्राऊन झाला पाहिजे. पण 1-2 माझे फुटून गेलेत.
फुटलेत त्याच्यातले काहीतरी, ते असं साईडनं व्यवस्थित दाबलं गेलं नाही. फोक असतं तर मस्त शेप आला असतं. मी हाताने दाबल्यामुळे ते सगळे फुटून गेले. तर तुम्ही असं करू नका, फोकनी तुम्ही करा. आता मी हे काढते. 18 मिनिटं बोलून लवकर झालं हे. असे काही म्हणजे फुटून पण गेलेत. काढून बघूया कसं झालंय ते. झालं तर आहे हे व्यवस्थित. माझी चीज वेस्ट गेली. हे रेडी आहेत आणि चीज बघा केवढा वेस्ट येईल माझं. चला टेस्ट करून बघूया कसं झालंय. हो, गरम आहे भरपूर. ठीक आहे, एवढा काय खास नाही झालंय, कारण ते चीज पूर्ण ऑलरेडी मेल्ट झालेले आहेत, त्याचा टेस्ट काही येत नाही. मी पण एक रेसिपी बघितली होती म्हणून मी ट्राय केली. तुम्ही पण ट्राय करा एकदा आणि बघा कशी लागते. मला काही एवढा खास नाही वाटलं.